हा नाही गुलाबजामुन किंवा नाही रसमलाई, हा मस्त असा पारंपरिक पदार्थ आहे. नवीन वर्ष सुरू होते तेव्हा नवीन वर्षाची सुरुवात गोडाधोडानेच करावी, त्यामुळे घरच्या साहित्यात कुठला गोड पदार्थ बनवता येईल हे आपण पाहत असतो. तर आज आपण अगदी पारंपरिक आणि घरच्या साहित्यात बनणारा गोडाचा पदार्थ तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे बघा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पण हे तांदळाचं पीठ मी मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे मोदकाचं पीठ नसेल तर तांदळाचं पीठ आपलं साधं घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेणार त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 चमचे आपल्याला दूध घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर मी 2 चमचे घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर गोडाचा पदार्थ असला तरी थोडंसं यामध्ये मीठ घातलंय, त्यामुळे चव वाढते. 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि इथे मी घेतलेला आहे डेसिकेटेड कोकोनट 4 चमचे. मात्र तुम्ही ह्याऐवजी ओला नारळ तुमच्याकडे असेल तर तो वापरला तर आपल्या पारंपरिक रेसिपीमध्ये ओला नारळच वापरतात. डेसिकेटेड कोकोनट मी माझ्याकडे ओला नारळ नव्हता म्हणून वापरलेला आहे. ह्याला चांगली उकळी काढायची. यामध्येच आता वेलची जायफळची पूड घातलेली आहे अर्धा चमचा आणि इथे मी घेतलेला आहे गाजर. पारंपरिक रेसिपीमध्ये गाजर येत नाही, पण आता सध्या गाजराचा सीझन आहे त्यामुळे मी यामध्ये गाजराचा वापर करते. तर चांगलं लाल बुंद असं गाजर घेतलेलं आहे, एक वाटी किसून घेतलेलं आहे, कारण ह्याची एक स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा गाजर मी पाणी न घालता मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. हे सगळं गाजर आपण ह्यामध्ये घालायचं आहे. तर गाजर नसेल तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता आणि पारंपरिक रेसिपी तशीच आहे. याने रंगही छान येईल आणि खायलाही छान वाटेल आणि थोडंसं वेगळेपण पण येईल. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला चांगली एक उकळी आणायची आहे. थोडंसं गाजर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा ह्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. यामध्येच आता तांदळाचं पीठ घालायचं. ज्या वाटीने आपण पाणी घातलं त्याच वाटीने एक वाटी आपल्याला पीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मंद आचेवर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची आच मंदच ठेवा. आता ही उकड काढून घेतली आपण, ह्याला झाकून ठेवायचं 5 मिनिटं आणि त्यानंतर एका परातीमध्ये ह्याला थंड करत ठेवून द्यायचं आहे. आता आपण दुसरी प्रोसेस बघूया. आता त्याच कढईमध्ये इथे मी दूध घेते आहे. तर इथे मी साधारण पाव लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं दूध हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही दूध घेऊ शकता. आता इथे माझ्याकडे आहे दूध पावडर, तर 3 ते 4 चमचे साधारण मी इथे दूध पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर जास्त दूध घ्यायचं आणि दूध आटवायचं, म्हणजे दुधाला आपल्याला थोडंसं जाडसर असं घट्टसर असं करून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे मी मिल्क पावडर वापरलेली आहे आणि दूध कमी वापरलेलं आहे, कारण इथे मी ह्याला जास्त काही उकळवणार नाही आहे. तर मिल्क पावडर जी आहे ती आपण चांगली विरघळवून घेतली दुधामध्ये. आता ही सगळी आपण यामध्ये घातली. थोडंसं केशर असेल तर केशर घाला, नसेल तर थोडीशी हळद घातली तरीसुद्धा चालेल, नाही घातली तरीसुद्धा चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला थोडंसं एक 5 मिनटं आपण उकळून घेऊया. आणि शेवटी ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. इथे सुद्धा मी 2 चमचे साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे किती गोड खाता त्यानुसार साखर घाला. मी दोन्ही ह्याच्यामध्ये साखर कमीच वापरलेली आहे, कारण हल्ली गोड कोण खात नाही, त्यामुळे गोडीला कमीच ठेवलेला आहे. तर इथे बघा एक 5 ते 7 मिनटं हे दूध उकळून घेतलं मी. आता हे दूध आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपली पुढची प्रोसेस करूया. इथे हे जे पीठ आहे ते आता थंड झालेलं आहे, तर हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आणि आता हे पीठ जे आहे ते आपण चांगलं मळून घेणार आहोत. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आणि आपण घेतलेलं जे प्रमाण होतं ह्या पिठासाठी ते एकदम परफेक्ट होतं बघा, व्यवस्थित पीठ मळलं जाते, अगदी एकही चमचा पाणी जास्त किंवा कमी झालेला नाही. मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठाचं मस्त असे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेणार आहोत. बघा ह्याचं मस्त असे गोळे तयार होऊ शकतात. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे, आपल्याला त्याला स्टीम करून घ्यायचं आहे, त्यामुळे चाळणीला तूप लावून घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर केळीच्या पानावर पण तुम्ही हे ठेवू शकता, ते अतिउत्तम आहे. आता ह्या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलं म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये ह्या गोळ्यांना क्रॅक जाता कामा नये असे व्यवस्थित हे गोळे तयार करून घ्यायचे. तर बघा हे गुलाबजामुन पण नाही आहेत आणि रसमलाई पण नाही आहेत. असे छोटे छोटे गोळे आपण इथे व्यवस्थित तयार करून घेऊया. पटापट तयार होतात, जास्त काही वेळ लागत नाही. इथे बघा मी पटपट हे गोळे तयार करून घेते आहे. गाजर घातल्यामुळे ह्या गोळ्यांना खूप सुंदर रंग आलेला आहे. बरं, हे गोळे जे आहेत ते तुम्ही असेच सुद्धा खाऊ शकता, लहान मुलांना तुम्ही देऊ शकता, कारण यामध्ये गाजर पण आहे, मस्त मुलांना आवडेल. तर असं मुलांना स्नॅक्स पण तुम्ही तयार करून देऊ शकता. तर इथे आपण आता हा गोडाचा पदार्थ तयार करणार आहोत आणि तुम्हाला कळलं असेल ही कुठली रेसिपी आहे. तर ही कोकणी पारंपरिक दुधाचे गोळे ही रेसिपी आहे, पण ह्याच्यामध्ये मी रंगासाठी गाजरचा उपयोग केलेला आहे. तर आता बघा इथे मी हे स्टीम करून घेते आहे. हे गोळे आपले तयार झालेले आहेत. एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे चांगलं स्टीम करून घ्यायचं आहे.
7 मिनिटानंतर इथे मी हे झाकण काढलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता हे गोळे मस्त असे फुललेले आहेत. एक 5-7 मिनिटं आपण तसंच ठेवून देऊया आणि त्यानंतर ह्याला बाहेर काढायचं. आता हे गोळे बघा किती मस्त दिसत आहेत. हे गोळे असेच खाऊ शकता, मस्त लागतात. तर इथे एक गोळा तुम्हाला मी दाखवते, एकदम सॉफ्ट मुलायम असे हे गोळे तयार झालेले आहेत. अतिशय स्वादिष्ट असा हा पदार्थ आहे, घरच्या साहित्यात तयार होणारा पदार्थ आहे. एकदा जरूर ट्राय करून बघा. तर आता हे आपले गोळे जे आहेत ते आपण दुधासोबत सर्व करू. दूध आपलं तयार आहे, त्यामुळे आपण आता दूध सर्व करूया आणि त्याच्यामध्ये हे गोळे मस्त असे घालून मस्त दुधासोबत ह्याचा आस्वाद घेणार आहोत. हे गोळे मस्त असे गुलाबजामुनसारखे दिसतात. रंग ह्याला खूप सुंदर आलेला आहे. म्हणून गाजर घेताना अगदी लालसर गाजर घ्यायचं, म्हणजे त्याला रंग छान येईल. आणि इथे बघा मस्त ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे, साधा सोपा गोडाचा पदार्थ आहे. नवीन वर्षात नवीन सुरुवात, मस्त असा पदार्थ करून बघा. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि ही मस्त अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे Dudh Gole. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.